किंवा ठुशी. सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून विचार प्रबोधन पर्वाचे आयोजन करण्यात आले आहे. पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्या शेजारील मैदानामध्ये अकरा ते पंधरा एप्रिल दोन हजार बावीस या कालावधीमध्ये विविध सांस्कृतिक प्रबोधनात्मक कार्यक्रम, चर्चासत्र, परिसंवाद, शाहिरी जलसे, प्रबोधन कार्यक्रम, प्लॉगेथॉन मोहीम, समता सायकल रॅली संपन्न होणार आहे. नागरिकांनी या प्रबोधन पर्वामध्ये सहभागी होऊन महापुरुषांच्या विचारांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपले योगदान द्यावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील यांनी केले आहे. पिंपरी प्रभाग क्रमांक एकवीस मधील कैलासवासी दत्तोबा वाघेरे जलतरण तलाव सुरू करण्यासाठी ग क्षेत्रीय कार्यालयाचे क्रीडा पर्यवेक्षकांसोबत अकरा मार्च रोजी तलावाची पाहणी करण्यात आली होती. त्यानुसार स्थापत्य व विद्युत विभागाकडून संबंधित सर्व कामे पूर्ण करण्यात आली आहेत. तलावातील पाणी स्वच्छ करण्याचे काम क्रीडा विभागामार्फत हाती घेण्यात आले असून पुढील आठवड्यात जलतरण तलाव पूर्ण क्षमतेने सुरू होणार आहे. कामावरून घरी परतत असताना इसमाचा बावन्न हजार रुपयांचा ऐवज हिसकावला आहे. यामध्ये चाळीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन, पाच हजार रुपयांच्या नोटा, लेदर पाकिट, A T M card, licence, Aadhaar card असा त्याचा समावेश आहे. आकुर्डी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या लिंक रोड आकुर्डी येथे ही घटना घडली आहे. सागर दामाजी वाघमोरे वय छत्तीस राहणार एस बी पाटील शाळेमागे रावेत यांनी याबाबत निगडी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून चार अनोळखी इसमांच्या विरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विक्रीसाठी आणलेल्या गुटखा पान मसाल्याची साठवणूक केल्याप्रकरणी एकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आठ लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. Chakan Vidyadham colony market yard येथील सिरवी ट्रेडर्स नावाच्या किराणा दुकानामध्ये ही कारवाई करण्यात आली. सवाराम रताराम चौधरी वय एकोणचाळीस राहणार Vidyadham colony market yard Chakan असे अटक आरोपीचं नाव आहे. हनुमान जाट राहणार म्हाळुंगे या आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. याबाबत पोलीस शिपाई अशोक दौलत गारगोटे यांनी चाकण पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे.
ट्रान्सफॉर्मर खाली साठलेल्या सुक्या कचऱ्याने अचानक पेट घेतला. यामुळे विद्युत ट्रान्सफॉर्मर खाली आग धुमसू लागली. अग्निशमन दलाचे जवान आणि महावितरणचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला. अमित हाऊसिंग सोसायटी चिंचवड येथे सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अमित हाऊसिंग सोसायटी चिंचवड येथे महावितरणचा ट्रान्सफॉर्मर आहे. ट्रान्सफॉर्मरच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात सुका कचरा साठलेला आहे. सकाळी अकराच्या सुमारास या कचऱ्याने अचानक पेट घेतला व आग धुमसू लागली. सोसायटीमधील नागरिकांनी अग्निशमन दलाला फोन करून याबाबत माहिती दिली. तसेच महावितरण कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले. आग विझून ट्रान्सफॉर्मर खाली साठलेला सुका कचरा बाजूला काढण्यात आला. महानगरपालिका संचलित चिखली सद्गुरू संत तुकाराम महाराज संतपीठ स्कूल अँड ज्युनियर कॉलेजची सोडत काढण्यात आली असून शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस साठी आलेल्या एकूण नऊशे सत्तर प्रवेश अर्जांपैकी तीनशे सत्तावीस जणांचा प्रवेश निश्चित करण्यात आला आहे. चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहामध्ये प्रवेशाची सोडत पालकांच्या संमतीने व मान्यवरांसह पालकांच्या हस्ते पार पाडण्यात आली. शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस साठी प्रवेश प्रक्रियेला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कासारसाई धरणामध्ये पाण्याचे प्रदूषण वाढले आहे. त्यामुळे पाणी तपासणीची मागणी कुसगाव ग्रामपंचायतीने केली आहे. गेल्या काही दिवसांपासून कासारसाई धरणामध्ये जलप्रदूषण होत असून सध्या या पाण्याचा रंग बदलत चाललेला आहे. तसेच पाण्याची दुर्गंधीही येत असून त्यावरती तवंग निर्माण झाला आहे. पाण्याला दुर्गंधी देखील येत असून त्यावरती तवंग निर्माण झाला आहे. या पाण्याचा वापर पाचाने, कुसगाव, कासारसाई, नेरे, जांबे, जाधववाडी, दारुंब्रे, चांदखेड परिसरातील शेती व पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो.
किंवा ठुशी. सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.